आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत राज्यात निवडणुकीची घोषणा करण्यात आली. महानगरपालिका निवडणुकीची आज घोषणा झाली नाही, मात्र नगर परिषद आणि पंचायत निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यात. याबद्दल आमचे प्रतिनिधी सुरेंद्र झोटिंगे यांनी याची सविस्तर माहिती दिली आहे. बघूया त्यांनी काय म्हटलंय.
आत्ताच राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी सांगितले, ते मी तुमच्यासमोर सांगतो. कारण की आम्हाला अपेक्षा होती की ह्या पत्रकार परिषदेमध्ये गोष्टी होतील त्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात, परंतु त्यांनी घोषणा केली, ती घोषणा होती नगर परिषद आणि नगरपंचायत. हे बघा, 246 नगर परिषदाच्या निवडणुका होणार आहेत, त्यापैकी 10 नवीन नगर परिषद असतील, 42 नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, त्यामध्ये 15 नवीन असतील, तर टोटल 6859 सदस्य असतील, 288 अध्यक्ष असतील आणि यामध्ये टोटल 1 करोडहून जास्त मतदार मतदानाचा हक्क निभावतील. ते दुबार मतदान होणार आहे, कारण की ज्या पद्धतीने विरोधी पक्ष सांगत होते की दुबार मतदारांचा काय होईल, त्यासाठी निवडणूक आयोगाने सांगितले की यावेळेस निवडणूक सुद्धा ईव्हीएमनी होणार आहे, परंतु जे दुबार मतदार असेल त्यांच्यासाठी डबल स्टार करण्यात येईल. माहिती ही येते आपल्याला निवडणूक आयोग कर्मचाऱ्यांनी दिली आहे पत्रकार परिषदेद्वारे आणि ही तुमच्या समोर ठेवण्यात येते.